सासऱ्याचं म्हणणं असायचं की आपण चारही लोक सोबत जेवा, असं मजार ठेवल्या, कुकर बिकर बोगाना पिगाना जे होई ते बट बेसन कढाय बट ठेवा बा मजार, आणि असं गोल बसा आणि जेवायला बसा. सासूचं म्हणणं का नाही नाही तुम्ही माणसे माणसे बडा काम ना माणसे पहिले खायला जा, म्हणजे बाया बिन काम नाही आहेत का? तुम्हीच बायाबाईंचं मोल कमी करू नका. रिस्पेक्ट देतोय सासरा. बसले सगळे चारही जेवायचे. डायनिंग टेबलवर जेवण करत असताना रात्रीची वेळ, अचानक बेल वाजली. बेल वाजल्याबरोबर दोन बाया आहेत तिथे. दार उघडायला कोणी जावं मला तुम्ही सांगा बाया. बोलत जा ना पटपट, मी गीता मातलं विचारायला नको तुमच्या आई. बेल वाजली, दार उघडायला जायचंय, वेळ रात्रीचे साडेनऊ पावणे दहाचे, जेवण करताय. दोन पैकी कोणती तरी एक बाई जाईल. कोणती बाई जाईल? कोण जाईल? सून नाही. सासू सून जायला तयार आहे, आई मी दार उघडते थांब बेटा. तिला माहिती आहे येणारी व्यक्ती कोण आहे, मलाही माहिती आहे. येणाऱ्या कोणत्याही भलत्या व्यक्तीची नजर माझ्या सुनेवर पडू नये, एवढी काळजी घेणारी सासू. जोड झालेली आहे पण तुम्हाला जोड कळत नाही. ती पोरगी म्हणते आई तुमचे गुडघे दुखतात, दारापर्यंत जायचं, मी जाऊन येतो. तुरस दार उघडलं, बाहेर एक अनोळखी व्यक्ती म्हणे आपण कोण? म्हणे मी एम. एम म्हणजे सी एम का पी एम? म्हणे ए टी एम. कोण आहेत तुम्ही? यमराज ऐकून आहेत का तुम्ही? मी यम आहे. तुमच्या घरामध्ये दोन पुरुष आहेत, एकाला घ्यायला आलोय, पण आज अशी स्कीम आहे, तुम्ही ज्याला सांगाल मी त्याला घेऊन जाणार आहे. तुम्हाला स्वातंत्र्य आहे, आज अशी लकी स्कीम आहे. नाहीतर ज्याचं संपलं त्याला मी घेऊन जात होतो, पण आज अशी योजना आहे, तुम्ही सांगाल त्याला मी घेऊन जाईल दोन पैकी. सासू अगोदर घरात आली, सुनेला सांगते तू अगोदर बेडमध्ये जा. म्हणे मला ऐकू द्या ना ते काय म्हणते, तू अगोदर बेडमध्ये जा, थांबायचं नाही इथे.
मध्ये गेले आणि मग यमराजांना सांगितलं, खरंच आम्ही ज्यांना सांगू त्या दोघांपैकी एकाला तुम्ही नेणार आहेत? म्हणे हो. सुनेला आत कोंडलं, बाहेरून कडी लावून घेतली आणि सांगितलं यमराजाला, माझ्या पतीला घेऊन जा. प्रत्येक बाईला आपला पती प्राणापेक्षा प्रिय, प्रत्येक बाईला. मेल्यावर बायांना कळतं हा राम होता. आपल्या खानदेशामध्ये मरणारा प्रत्येक माणूस त्याची पत्नी त्याचं नाव नाही घेत, राम म्हणते. राम राम. एकाने प्रश्न विचारला, म्हणे महाराजा बाय जिवंतपणे का म्हणत नाही राम आपल्याला? मग तो तुला मग एक बी गुण तिथे राहणार नाही ना. राम सारखं वाटच ग तू राम कुठे पान काय का कथा की राम गुटखा काय का राम पता की का महादेव मंदिरवर? तू रामासारखी जर आम्ही वाटायला तयार नाहीत, राम म्हणता रामची होईल. मेल्यावर का होईना ते आपल्याला सांगतायत तुम्ही राम होते, पण तुम्हाला तुमच्यातला राम नाही कळाला. सर्वाघटी राम, देहादेही एक, ही वेळच आली नसते. तुम्ही काळावर मात करणारे होते, तुमची हुकूमत होती, तुमची ताकद होती, तुमच्यामध्ये तेवढं बुद्धी कौशल्य होतं, पण दुर्दैव तुम्हाला नाही कळलं ते.
हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं.
पुरुष मंडळींनी जिवंतपणे एक तरी दैवी गुण अंगीकारा. ते यमाने सांगितलं, पटकन सांगा कुणाला नेऊ? तुमचा मुलगा आणि तुमचा पती दोघं आहेत, पती आणि पुत्र, नेऊ कोणाला? त्या बाईने पटकन सांगितलं, माझ्या पतीला न्या. आतून सुनबाई पाहते, ऐकते की यम आल्यानंतर स्वतःच्या पतीला पाठवणारी आणि माझ्या पतीला वाचवणारी तुमच्या सासूशिवाय कोणतीच बाई जगात. कारण तिचं म्हणणं एक आहे, मी विधवा होईल पण मी माझ्या सुनेला विधवा पाहणार नाही. एवढी प्रेमिका, एवढी जीवापाड प्रेम करणारी, स्वतः पोटाला चिमटा देऊन तुमच्यासाठी संपत्ती जमा करून ठेवली तिने.
खायचे दिवस होते तेव्हाही तिने खाल्लं नाही. लाडू बनवले तर तुमच्या नवऱ्याला खाऊ घातलेले आहेत. काय भाऊ तू खात की दादा, मन पोट भरेल सारखं वाटत. त्यावेळेस तिला परिस्थितीने खाऊ दिलं नाही. आता कमीत कमी तुम्ही तर खाऊ घाला. हिच्यापेक्षा कोण तुम्हाला जीवलग मिळणार आहे? हे प्रशिक्षण नाही, हे मार्गदर्शन. सीतेच्या आईने चारही मुली सासरी जाताना मुलींना सांगितलं. आमची संस्कृती काय सांगते? देवी भागवत पहा की श्रीमद भागवत पहा, एकच सांगते, पती शुश्रूषणम श्रीणम परोधर्म भयावह तद्बंधूनां च कल्याण्यम प्रजानां चानुपोषणम. आ आ आ सांगितलं मुलींना, तुमच्या ज्या सासू आहेत, यज्ञामध्ये प्राप्त झालेला प्रसाद ग्रहण करून अशा मुलांना जन्म दिला ते तुमच्या समोर आहे की ज्या धनुष्याला दहा हजार मल्लांची शक्ती एकत्र आणून एखादा वीर तयार केला जाईल, तोही ते धनुष्य उचलायला असमर्थ आहे. असा योद्धा जिने निर्माण केला ती महान सासू तुमचे पोरी हो, काही करा पण तुमच्या सासवांची सेवा करा. एवढा दिव्य ग्रंथ रामायण आहे आपल्याकडे. रामायण म्हणजे नुसत्या कथा नाही, रामायण म्हणजे नुसत्या गोष्टी नाही, राम म्हणजे नुसतं ऐकायचं विधान नाही. मात्र एक, ज्यांना रामायण क्लिअर समजलं त्यांच्याकडनं समजून घ्या. भलत्या लोकांच्या नादी लागून फायदा नाही बरं. काही बी कथा बी गेले गेले चावेत, काहीही एक असं थोडंसं शिकलं, शहरामधून खेड्यामध्ये आलं, आणि खेड्यामध्ये आलं तर ते गेलेलं होतं म्हणजे शिकायला काय करत होतं कॉमन.